नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ हा खास कलाकारांसाठी आहे. Gadgarjana या महानाट्यात काम करण्यासाठी कलावंत कलावंतांची गरज आहे आणि त्याचं ऑडिशन देखील सुरू आहे. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम होणार आहे आणि अठरापासून अठरा तारखेपासून तालीम सुरू झाली आहे. पण आपल्याकडे हा व्हिडिओ उशिरा आल्यामुळे आपण पो व्हिडिओ पोस्ट करायला उशीर झाला. कार्यक्रम तीन फेब्रुवारीला आहे. कलाकार मानधन सहा हजार रुपये प्रति प्रयोग असेल. आणि पुढील कार्यक्रम आहे एकोणीस आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. यासाठी संपर्क क्रमांक दोन दिलेले आहेत. अनुदीप जाधव यांचा नंबर दिला आहे नऊ आठ एक नऊ पाच सहा एक नऊ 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 आणि दुसरा नंबर आहे विशाल राऊत यांचा नऊ शून्य दोन नऊ चार एक सहा पाच आठ तीन. जरी उशीर झाला असेल व्हिडिओसाठी तरी त्वरा करा, लवकरात लवकर यांना कॉन्टॅक्ट करून विचारून घ्या की पुढच्या प्रयोगासाठी काही गरज आहे का कलावंतांसाठी किंवा काय, म्हणजे आता समजा जरी नाही झालं, जागा भरल्या असतील तरी पुढे यांच्याकडे तुमचा नंबर राहून त्याचा काही उपयोग होऊ शकेल. तर हे Gadgarjana महानाट्य आहे जे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नागपूरला होणार आहे. तालीम सुरू झालेली आहे आणि यांचं मानधन ते देतात सहा हजार रुपये प्रतिप्रयोग. पुढचे कार्यक्रम आहेत एकोणीस आणि एकवीस फेब्रुवारीला. अनुदीप जाधव आणि विशाल राऊत यांचे कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिले आहेत. कुठे तालीम होणार आहे किंवा सुरू आहे त्याचा पत्ता जो आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर खूप खूप शुभेच्छा. फोन करून फोन नक्की करा आणि विचारून घ्या बाकी माहिती. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन.